शेतातील गोठ्याला आग लागून शेती उपयोगी साहित्य जळून खाक. वनोजा शिवारातील घटना. शेतातील गोठ्याला आग लागून शेती उपयोगी साहित्य जळून खाक होऊन यामध्ये एक लाख रुपयाचे नुकसान झाल्याची घटना दिनांक सत्तावीस मे रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास तालुक्यातील वनोजा शेत शिवारात घडली. या घटनेत शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. आग लागल्याची माहिती मिळताच शेतकरी व आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र आगीने एवढे रौद्र रूप धारण केले होते की शेतकऱ्यांना सदर गोठा वाचविण्यात अपयश आले. याबाबत माहिती अशी की रायगाव तालुक्यातील वनोजा शेत शिवारामध्ये शेतकरी प्रशांत नामदेव काचोळे या शेतकऱ्याची शेती असून यामध्ये टीन पत्र्याच्या बांधलेल्या गोठ्यामध्ये काचोळे यांनी शेती उपयोगी ठेवलेले साहित्य, ज्यामध्ये स्प्रिंकलर पाईप, मोटार पाईप, कुटार, कडबा, बैलाचा अन्य चारा आणि सर्व शेतीचे साहित्य व गोठ्याचे टीनपत्रे जळून खाक झाले. यामध्ये शेतकऱ्याचे एक लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. आग कशी लागली याबाबत मात्र कळू शकले नाही. सदर आगीमध्ये झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून योग्य तो मोबदला मिळवून देण्यात यावा अशी मागणी शेतकरी प्रशांत नामदेवराव काचोळे यांनी प्रशासनाला केली आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.